येथील शिवमहापुराण कथेची समाप्ती. हिंदू धर्माच्या पवित्र अशा शिवमहापुराण कथेचे मौजे वैजापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामस्थांनी या कथेचे आयोजन केले. या शिव महापुराण कथेचे श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून लाखो शिवभक्तांनी कथेचे श्रवण केले. गेले 7 दिवस असून आज कथेचा शेवटचा दिवस होता. त्यांच्या रसाळ वाणीने या ठिकाणी 3000 स्क्वेअर फुटाचे सुमारे 3 पंडाल व पंडाल बाहेर देखील लाखो भक्तगण उपस्थित होते. यावेळी हिंदू धर्म व सनातन धर्माबद्दल आचार्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी भक्तांना मार्गदर्शन केले. यावेळी संभाजीनगरचे खासदार संदीपानजी भुमरे पाटील, माजी आमदार आर्यम वाणी साहेब, शिवसेना शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे सर यांनी देखील या प्रसंगी परमपूज्य गुरुदेव प्रदीपजी मिश्रा यांना शाल श्रीफळ देत त्यांचे स्वागत केले. या या जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील सर्वच पक्षांच्या पदाधिकारी व भक्तांनी येथे येत शिवमहापुराण कथेचा लाभ घेतला आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी मी विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.